अमृतवाणी शब्द सरींची, अर्थ भारला सूर खरा. अमृतवाणी शब्द सरींची, अर्थ भारला सूर खरा. रसिक जनांच्या प्रबोधनाचा नित्य वाहतो इथे झरा. रेडिओ वसुंधरा, रेडिओ वसुंधरा.
नमस्कार श्रोते हो, विद्याप्रतिष्ठान संचलित वसुंधरा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट चार मेगाहर्ट्झवरून मी सौ आशा मोरे सर्व रसिक श्रोत्यांचं भूमिपुत्र या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज भूमिपुत्र या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहे श्रीयुत विलास बगाटे. त्यांना जलतज्ञ म्हणून देखील ओळखले जाते. श्रीयुत विलास बगाटे यांना महाराष्ट्र सरकारकडून जलदूत पुरस्कार मिळाला आहे. Iconic professional of Maharashtra, Maharashtra उद्योजक आणि भूमिपुत्र अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. आज आपण त्यांच्याकडून क्षारयुक्त पाणी आणि क्षारयुक्त जमीन यावर उपयुक्त ठरलेले इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे श्री विलास बगाटे, ज्यांची ओळख जलतज्ञ अशीही केली जाते. यांना महाराष्ट्र सरकारकडनं जलदूत पुरस्कार व तसेच iconic professional of Maharashtra, Maharashtra उद्योजक आणि भूमिपुत्र अशा पुरस्कारांनी सन्मानित केले गेले आहे. तर चला आज आपण यांच्याकडनं क्षारयुक्त जमीन आणि क्षार पाणी यावर समाधान काय आहे ते जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, क्षार पाणी म्हणजे काय हे सांगशाल का?
क्षार पाणी म्हणजे काय? काय होतं, पाण्यामध्ये दोन प्रकारचे मूलद्रव्य, एक धनभारित मूलद्रव्य आणि ऋणभारित मूलद्रव्य. इंग्लिशमध्ये जर सांगायचं झालं तर प्लस मॉलिक्युल्स आणि मायनस मॉलिक्युल्स. प्लस मॉलिक्युल्स हे सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा दुय्यम अन्नद्रव्य. जेव्हा याच्याबरोबर कार्बोनेट, बायकार्बोनेट, क्लोराईड, थोडक्यात मायनस मॉलिक्युल्स किंवा त्याला ऋणभारित मूलद्रव्य हे संयोग होतो, एकत्र येतात, रिॲक्शन होती, ती रिॲक्शन म्हणजे क्षार. थोडक्यात फॉर एक्झाम्पल किंवा उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर कॅल्शियम हा अन्नद्रव्य, प्लस मॉलिक्युल्स किंवा त्याला आपण थोडक्यात मराठीत धनभारित मूलद्रव्य म्हणू. याच्याबरोबर मायनस मॉलिक्युल्स किंवा ऋणभारित मूलद्रव्य यांचा जो संयोग होतो ना तो क्षार. म्हणजे प्लस मॉलिक्युल्स आणि मायनस मॉलिक्युल्स यांच्यामध्ये जे रिॲक्शन होते त्याला आपण क्षार थोडक्यात म्हणतो. पण हे क्षाराचे जे परिणाम आहेत किंवा क्षारयुक्त पाणी याचे परिणाम आपल्याला पिकावरती किंवा घरगुती इंडस्ट्रीज अशा ठिकाणी तो जाणवतो. थोडक्यात चुनखडी किंवा मीठ आपण याला क्षार असे म्हणूया.
पुढचा प्रश्न, क्षारयुक्त जमीन म्हणजे काय?
कसं असतं, पारंपरिक शेती ही शेणखत, पालापाचोळा ह्यांचा वापर करून शेती केली जायची. पण कालावधी जसा जसा पुढं ढकलत गेला तर आपण हे रासायनिक खतांचा जास्त वापर करायला लागलो. रासायनिक खतांचा वापर केल्यामुळं काय झालं की पाण्यामधील आणि जमिनीमध्ये जे काय अन्नद्रव्य होतं किंवा जे काही जमिनीमध्ये बॅक्टेरिया वगैरे होतात, ते बॅक्टेरिया काय करतात, जमीन भुसभुशीत ठेवण्याचा किंवा वनस्पतींना अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करायचं. पण कालांतराने केमिकल खतांचा वापर जास्त केला गेला आणि परिणामी केमिकलपासून जेवढं काही आपल्याला वेस्टेज होतं ते जमीन तसंच मुरत गेलं आणि परिणामी कार्बोनेट, बायकार्बोनेट, क्लोराईड यांचे जे काही मायनस मॉलिक्युल्स होते ते त्याच्याबरोबर रिॲक्ट झाले आणि ती जमीन नापीक होत चालली किंवा जमीन क्षारपट झाली, त्याला असेही म्हणता येईल. थोडक्यात क्षार पाण्यामुळं तर जमीन खराब होतेच होते, पण तुमचे केमिकल औषधं याच्यामुळं जमिनीवर जास्त परिणाम जाणवायला लागला.
तर सर, क्षार पाण्याचा जमिनीवर काय असर पडतो?
कसं असतं, ज्यावेळेस आपण पीक घेत असतो, जेव्हा पीक घेतो तेव्हा तुम्ही एकतर रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं यांचा वापर करतात. सेंद्रिय खतामध्ये तुम्ही पालवपाचोळा कुजवणे किंवा शेणखत, गांडूळ खत किंवा जिप्सम वगैरे असांचा वापर केला जातो. तोपर्यंत तुम्हाला जमीन सुपीकता वाढते. पण जेव्हा तुम्ही केमिकल खतांचा वापर करतात, केमिकल खतामध्ये काय असतं, आता थोडक्यात उदाहरण घ्यायचं तर युरिया, युरियावरती पन्नास टक्के असं लिहिलेलं असतं, म्हणजे पन्नास टक्के हे तुमचं नत्र किंवा खत असतं आणि पन्नास टक्के हे तुमचे वेस्टेज जो असतो तो वेस्टेज आहे ना पिकं वापरत नाही आणि ती वेस्टेज तसंच जमिनीवरती पडून राहतं, हळूहळू खाली ते पर्क्युलेट होत चालतं आणि पाण्यातून जे येणारे मायनस मॉलिक्युल्स आहे म्हणजे कार्बोनिक ॲसिड, क्लोराईड वगैरे हे त्याच्याबरोबर रिॲक्ट होतात आणि तो क्षार तयार होतो. थोडक्यात कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे चुनखडी. चुनखडी जर पाण्यामध्ये असेल तर जमीन आपली हर्ट होतेच होते, पण त्याचा परिणाम असा होतो की जमिनीमध्ये जे पाणी मुरतं किंवा पाणी जातं ते पण हार्ड होतं. परिणामी वनस्पतीचे जे मुळं असतात त्याला आपण व्हाईट रूट म्हणतो. जी पांढरी मुळं असतात ना ती कॅल्शियम कार्बोनेट जर पाण्यात असेल तर ती चोक होते. ती चोक झाली का तिला अन्नद्रव्य वगैरे भेटत नाही. अन्नद्रव्य भेटलं नाही का पण वनस्पतीची वाढ थांबते. तसंच पाण्यामध्ये जर सोडियम क्लोराईड असेल तर सोडियम क्लोराईड असेल तर पानावरती करपा वगैरे पडतो. असे बरेचसे क्षार पाण्याचे दुष्परिणाम आहे. म्हणजे पिकामध्ये वाढ वगैरे खुंटणे, पिकात उत्पन्न न मिळणे, जमीन नापीक होत चालणे, म्हणजे तिचा आपण पी एच किंवा सामू हा कमी कमी होत जातो. असे अनेक प्रकारचे परिणाम तुम्हाला जमिनीवर पाण्यामुळं दिसून येतात.
तर सर, ह्या क्षार पाण्याला काही तोड आहे का?
क्षार पाण्याला तोड आहे आणि क्षार जमिनीला पण तोड आहे. पण कसं असतं आता क्षार पाणी हे जर तुम्हाला जमिनीला द्यायचंच असेल तर त्याला फक्त वॉटर कंडिशनर हा एकच पर्याय आहे. दुसरा क्षार पाण्याला पर्याय जर म्हटला तो रिव्हर्स ऑस्मॉसिस, पण रिव्हर्स ऑस्मॉसिसमध्ये तुम्हाला अन्नद्रव्य बिलकुलही भेटत नाही. म्हणजे साधा सोपा जर तुम्हाला सोल्युशन हवं असेल तर ते वॉटर कंडिशनरच तुम्हाला ते सोल्युशन भेटू शकतं. आता क्षारपट जमीन क्षारपट जमीन जर चांगली करण्यासाठी तुम्ही ऑर्गेनिक खतं किंवा शेण, पाला पाचोळा अशा प्रकारचे ऑर्गेनिक किंवा आपण त्याला सेंद्रिय खतं यांचा वापर केला तर जमिनीची पोत पण सुधारेल. त्याच्याबरोबर पिकामध्ये धाईंचा, ताग असे जर पिकं केली तर जमिनीची पोत पण सुधारेल.
तर सर, वॉटर कंडिशनर म्हणजे काय?
वॉटर कंडिशनर म्हणजे काय? वॉटर कंडिशनर म्हणजे पाण्याची कंडिशनिंग चेंज करणे, म्हणजे थोडक्यात फिजिकल प्रॉपर्टीजमध्ये चेंजेस करणे याला वॉटर कंडिशनर असे म्हणतात.
वॉटर कंडिशनरचा कसा वापर केला जातो?
वॉटर कंडिशनर टोटल मार्केटमध्ये तुम्हाला चार प्रकारचे वॉटर कंडिशनर दिसून येतात. एक magnetic water conditioner, electronics water conditioner, catalytic water conditioner आणि इलेक्ट्रॉलिसिस वॉटर कंडिशनर. सध्या मार्केटमध्ये तुम्हाला हे चार प्रकारचे वॉटर कंडिशनर दिसून येतात. पहिला जो कंडिशनर आहे तो आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर याबद्दल जाणून घेऊया. इलेक्ट्रॉनिक्स वॉटर कंडिशनर ह्या मेथडमध्ये पाण्यामधील जे क्षार आहेत किंवा जो क्षार तयार होताना प्लस मॉलिक्युल्स आणि मायनस मॉलिक्यूल यांची रिॲक्शन घडताना अठरा ते वीस तासाचा कालावधी लागतो, तेव्हा तो क्षार तयार होतो. फॉर एक्झाम्पल द्यायचं म्हणजे तर कॅल्शियम प्लस आणि कार्बोनेट मायनस हे दोन्ही एकत्र येण्या आल्यानंतर जवळजवळ तो अठरा ते वीस तासांनी क्षार तयार होतो. पण याच्यामध्ये काय होतं, पाण्यामधील जे काही प्लस मॉलिक्युल्स आहेत, थोडक्यात त्याला आपण अन्नद्रव्य म्हणू, हा पहिल्या सेकंदापासून तो डिॲक्टिव्ह फॉर्ममध्ये, आपण थोडक्यात त्याला सुप्त अवस्था म्हणतो, त्या सुप्त अवस्थेत जातो आणि अठरा ते वीस तासांनी तो क्षार तयार होतो. आणि त्याच वेळेस हे पाणी क्षार तयार होताना जर पाणी हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमधनं पास झालं किंवा मॅग्नेटिक फील्डमधनं पास झालं तर पाण्यामधील जे सुप्त अवस्थेमध्ये जे काय अन्नद्रव्य असतात ते ॲक्टिव्ह होतात किंवा एनराईज होतात आणि ते तुम्हाला अन्नद्रव्य म्हणून पिकांना उपयोगी पडतात. आता दुसरं वॉटर कंडिशनर आहे electronics water conditioner. Electronics water conditioner ह्या मेथडमध्ये काय केलेलं आहे, पन्नास के जी हर्ट्स फ्रिक्वेन्सी किंवा पाचशे micro K G hertz frequency वापरलेली आहे. त्याने काय होतं, पाण्यामधील जे काही मायनस मॉलिक्युल्स आहे, आता क्षार तयार होताना जे काही सेपरेट मायनस मॉलिक्युल्स असेल त्यांचा चार्ज काढला जातो. थोडक्यात काय आहे तर पाण्यावर प्लस करंट सोडला जातो. प्लस करंट सोडल्यामुळं काय होतं, कार्बोनेट, बायकार्बोनेट, क्लोराईड म्हणजे मायनस मॉलिक्युल्स किंवा ऋणभारित मूलद्रव्य यांचा चार्ज प्लसकडे अट्रॅक्ट होतो आणि तो मायनस मॉलिक्युल्स त्या ठिकाणी डिॲक्टिव्ह फॉर्ममध्ये जातो किंवा तो डिस्चार्ज होतो किंवा तो सुप्त अवस्थेमध्ये जातो. त्याच्यामुळं काय होतं, पाणी हलकं होतं. पाणी हलकं झालं म्हणजे त्याचा ई सी आणि पी एच यांच्यामध्ये सुधारणा झाली का जे वरून तुम्ही खतं वगैरे जातात ती विरघळतात. पाणी सॉफ्ट झाल्यामुळं किंवा हलकं झाल्यामुळं जी पांढरी मुळे तिथपर्यंत अन्नद्रव्य पोचतं आणि तिथून तुम्हाला ते मुळांपर्यंत भेटतं आणि तिला पिकात वाढ वगैरे चांगली झालेली असते. आता cationic water conditioner, cationic water conditioner हे पंचधातूमध्ये बनलेलं असतं आणि याच्यामध्ये सेम जे मॅग्नेटिक वॉटर कंडिशनर काम करतं सेम तेच काम कॅटलिक वॉटर कंडिशनर करतं. आता चौथं जे वॉटर कंडिशनर आहे ते इलेक्ट्रॉलिसिस. ह्या इलेक्ट्रॉलिसिसमध्ये काय केलेलं आहे, प्लस आणि मायनस असे पोल बसवलेले, थोडक्यात कॅथॉड आणि ॲनॉड असे दोन टाईपचे या ठिकाणी पोल बसवलेले आहेत. आता क्षार तयार होताना सायंटिफिक भाषेत म्हटलं धनभारित मूलद्रव्य किंवा ऋणभारित मूलद्रव्यांना सायंटिफिक भाषेत म्हटलं जातं कॅटायन आणि ॲनायन. जेव्हा कॅटायन आणि ॲनायन एकत्र येतात तेव्हा तो क्षार तयार होतो. आता कसं झालं, magnetic water conditioner, electronics water conditioner किंवा कॅटलिक वॉटर कंडिशनर या तिन्हीमध्ये क्षार फोडले जात नाही. आता क्षार जर फोडायचा असेल तर म्हणजे कॅटायन आणि ॲनायनला जर वेगळं करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला कॅथॉड आणि ॲनॉड हेच दोन पोल वापरावे लागतात, तेव्हा तुमच्या पाण्याचं आयोनायझेशन होतं किंवा क्षारांचं सेपरेशन होतं. सॉल्टचं सेपरेशन करणं याला इलेक्ट्रॉलिसिस म्हणतात. पण इलेक्ट्रॉलिसिसमध्ये क्षारांचं सेपरेशन जर केलं तर पुढं काय, पुढं तुम्हाला मायनस मॉलिक्युल्स आहे तोच भेटणार आहे, डिॲक्टिव्ह फॉर्ममध्ये जो अन्नद्रव्य तोच भेटणार आहे. मग या ठिकाणी इलेक्ट्रॉलिसिस वॉटर कंडिशनर खरोखर उपयोगाचं आहे का नाही ते पण बघावं लागेल.
तर अशा प्रकारचे वॉटर कंडिशनरचे टोटल चार प्रकार आहेत.
शेतीव्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही आपल्याला वॉटर कंडिशनर वापरता येते?
क्षार पाण्याचा जिथं जिथं प्रॉब्लेम आहे, क्षार पाण्याचा प्रॉब्लेम हा घरगुती, मोठमोठ्या सोसायटी वगैरे, दवाखाने, त्याच्यानंतर स्विमिंग पूल, कंपनी, अशा खूप ठिकाणी वॉटर कंडिशनरचा उपयोग होतो. कारण काय होतं, नुसतं क्षार पाण्यामुळं शेती नापीक होत नाही असं नाही, तर शेतीबरोबरच जे बाकीचे म्हणजे कमर्शियल घ्या, डोमेस्टिक घ्या, इंडस्ट्रीज घ्या, या ठिकाणी पण क्षार पाण्याचा खूप मोठा परिणाम होतो. क्षार पाणी जर असेल तर पाईपाच्या आतून स्केलिंग वगैरे होतं, त्याचबरोबर साबणीचा फेस होत नाही, अंग चिकट होणे, त्या अंग चिकट जर होत असेल तर केस चिकट होणे, केस चिकट झाले तर त्या परिणामी केस गळती वगैरे. त्याच्यानंतर जे बॉयलर वगैरे असतात पाईपाच्या आतून स्केलिंग तयार होतं, ते क्षार पुढे तयार झाले तर तुमचे पाईप वगैरे ब्लॉक होते. असे खूप दुष्परिणाम आहे. आणि हे जर पाणी पिण्यात वापरण्यात आलं तर मग जुलाब वगैरे प्रॉब्लेम किंवा किडनी स्टोन असे खूप दुष्परिणाम या क्षार पाण्यामुळे होतात.
एवढे सगळे वॉटर कंडिशनर आहेत, त्यातल्या कोणत्या कंपनीचं वॉटर कंडिशनर सर्वात चांगलं राहील?
कसं असतं, प्रत्येक वॉटर कंडिशनरचे फंक्शन वेगवेगळे आहे. फक्त काय झालं, प्रत्येक वॉटर कंडिशनरांनी फार्मरांच्या किंवा शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या मने मनावर असं काही ठसवलं की आमचे वॉटर कंडिशनर क्षारांचं विघटन करतात. जगात कोणतंच वॉटर कंडिशनर क्षारांचं विघटन करत नाही. प्रत्येकाचे फंक्शन वेगवेगळे आहेत. फक्त आता तसं जर तुम्ही म्हणत असाल तर कोणतं वॉटर कंडिशनर खरोखर चांगलं आहे, तर भारतातील पहिलं वॉटर कंडिशनर हे मी बनवलेलं आहे. म्हणजे भारतातील वॉटर कंडिशनरचं जनक असे मला संबोधले जाते. तर मी जे वॉटर कंडिशनर बनवलं पहिलं दोन हजार सातमध्ये मार्केटमध्ये मी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर आणलं. पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर आणताना मला असं जाणवलं का वा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर हे फक्त पाण्यामधील जे काय अन्नद्रव्ये यांना एनआरआयज करतं किंवा ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये आणतं आणि ते तुम्हाला पिकांना उपयोगी पडतं. तो क्षार होऊ देत नाही, पण झालेला क्षार आहे त्याच्यावर काहीच परिणाम करत नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा मला कधी कधी असे प्रॉब्लेम जाणवायला लागले, जेव्हा मी घरगुती वगैरे वापरायला लागलो तेव्हा परिणाम जाणवायला लागले. मग मी इलेक्ट्रॉनिक्स वॉटर कंडिशनर शोधलं आणि इलेक्ट्रॉनिक्स वॉटर कंडिशनर हे पाण्यामधील जे मायनस मॉलिक्युल्स आहे त्यांना डिॲक्टिव्ह करतं.
म्हणून मी दोन्हींचं कॉम्बिनेशन केलं. एक पी एच किंवा ई सीवर प्रॉब्लेम करायचा, एक अन्नद्रव्य उपलब्ध करून द्यायचा. त्याच्यामुळं पहिल्या what electromagnetic water कंडिशनरपेक्षा मी जेव्हा दोन्ही एकत्र केले त्याचा मला परिणाम आणखीन जाणवला. पण पुढं जसा जसा संशोधन वाढत गेलं त्याच्यानंतर मग माझ्या असं लक्षात आलं की हे दोन्ही वॉटर कंडिशनर क्षार फोडत नाही. मग क्षार फोडण्यासाठी जर तुम्हाला वापरायचं असेल तर त्याला कॅथोड आणि ॲनोड सोडून जगात कोणताच पर्याय नाही. म्हणून मी इलेक्ट्रॉलिसिस, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक असे तीन स्टेज असलेले मशीन मी एकाच मशीनमध्ये तयार केलं. म्हणजे पहिल्या स्टेजमधनं पाणी पास झालं तर तिथं कॅथोड ॲनोड आहे. कॅथोड ॲनोड असल्यामुळे काय होतं, कॅथोड ॲनायन अट्रॅक्ट होतो, ॲनोडकडे कॅथोड अट्रॅक्ट होतो आणि त्या ठिकाणी तो सॉल्ट ब्रेक होतो. म्हणजे थोडक्यात सॉल्ट आयोनायझेशनचं काम हे इलेक्ट्रॉलिसिस करतं. आणि दुसरी जी स्टेज आहे इलेक्ट्रॉनिक्स, थोडक्यात त्याला डायनॅमिक पल्स म्हणतात. तर पाण्यावरती प्लस करंट सोडला जातो. प्लस करंट सोडल्यामुळं काय झालं, पाण्यामधील जे काय मायनस मॉलिक्युल्स आहे, मायनस मॉलिक्युलचा चार्ज प्लसकडे अट्रॅक्ट झाला. प्लसकडे अट्रॅक्ट झाल्यामुळं त्या ठिकाणी पाणी हलकं झालं. आणि लास्ट स्टेजला इलेक्ट्रोमॅग्नेट बसवलेले, म्हणजे सुप्त अवस्थेतील जे काय अन्नद्रव्य ते तुम्हाला ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये भेटतील. अशा तीन प्रकारचे वॉटर कंडिशनर मी एकत्र आणून हे वॉटर कंडिशनर मी तयार केलं. ह्या वॉटर कंडिशनरवर महाराष्ट्रामध्ये पवई येथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे I I T इथले जे प्रोफेसर होते दीपक बोरनारे यांनी याच्यावर संशोधन केलं आणि याच्यावर त्यांनी पी एच डी मिळवले. म्हणजे जगातलं पहिलंच मशीन आहे की त्याच्यावर पी एच डी झालेली आहे. जेव्हा पी एच डी झाल्यानंतर जेव्हा पिकावरतील याचे रिझल्ट, बाकीचे तसे इंडस्ट्रीज, डोमेस्टिक याचे रिझल्ट बघून महाराष्ट्र सरकारने माझ्या कामाचा गौरव केला आणि मला जलदूत पुरस्काराने संबंधण्यात आलं. त्याच्यानंतर मला आयकॉन पण आयकॉनिक महाराष्ट्र पुरस्कार म्हणजे मला महाराष्ट्राचा आयकॉन पण समजलं गेलं. त्याच्यानंतर मी पिकांवरती किंवा ज्या क्षारपड जमिनी होत्या त्या लागवडीखाली आणल्या. त्या लागवडीखाली आणल्यामुळं पिकांची भरमसाठ वाढ झाली, शेतकरी समाधान झाला. ते बघून मला ॲग्रोवनवाल्यांनी म्हणजे सकाळ ग्रुपवाल्यांनी भूमिपुत्रही पुरस्कार दिला. त्याच्यानंतर मला रिसर्चवाल्यांनी महाराष्ट्र उद्योजक असे पुरस्कार दिले. म्हणजे थोडक्यात माझं जे वॉटर कंडिशनर आहे त्याचा ब्रँड आहे गार्डनिर वॉटर कंडिशनर. गार्ड म्हणजे सुरक्षित, नीर म्हणजे पाणी. गार्डनिर वॉटर कंडिशनर हे एस व्ही कृषी नेचरचं जगातील पहिलंच वॉटर कंडिशनर आणि जगातील थ्री स्टेज असलेलं वॉटर कंडिशनर एकमेव वॉटर कंडिशनर आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. ही मुलाखत घेऊन खरंच खूप लोकांना इन्फॉर्मेशन भेटेल तुमच्या गार्डनियर वॉटर कंडिशनरबद्दल आणि जे क्षारयुक्त पाण्यामुळे त्रासलेले आहेत त्यांना पण खूप सारी मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद. अवश्य या वॉटर कंडिशनरचा एकदा वापर करा, माहिती मिळवा.
शेतकऱ्यांकडून याची सविस्तर माहिती घेतल्यानंतरच वापर करा.
जिद्द धडाडी संस्कृती अन संस्काराचा मार्ग खरा. यशोगाथा श्रोते हो तुमची, कर्तृत्वाचा लावी तुरा. रेडिओ वसुंधरा, वसुंधरा, रेडिओ वसुंधरा, वसुंधरा.